पण हा जो समाज ज्याची चर्चा तुम्ही करता, हा सगळाच्या सगळा समाज तुम्हाला वाटतंय या निवडणुकीमध्ये काही करेल का? तो पुन्हा एकदा गावगाड्यात जगायचंय म्हणून आलेलं व्यवस्थेचं ओझं घेऊन चालत राहील?
अजिबात नाही. आत्ता आमच्या तरुणांना कळतंय, त्याच्या हाताकडे डिजिटल जमान्यामध्ये त्याच्या हातामध्ये मोबाईल आहे, तोही क्रिटिसाइज करतोय. आमच्या हक्काचं, आमच्या अधिकाराचं, आमचं विधानसभेतलं प्रतिनिधित्व नाही, लोकसभेमध्ये आमची माणसं ठरवून पाडली गेलीत, हे त्याला कळतंय. ही त्याच्या मनामध्ये रोष आहे, त्याच्या भाव मनामध्ये डावलले गेल्याची भावना आहे. आमचं ओबीसी रिझर्वेशनमध्ये जर मराठा समाज आला तर आमचा पंचायतीचा मेंबर होणार नाही, सरपंच होणार नाही, आमची लिडरशिप लोकसभेमधून संपली, विधानसभेमधून संपली आणि मग गावगाड्यातल्या पंचायत राजमधून सुद्धा संपणार आहे. एवढं न कळण्या एवढा ओबीसी बांधव दूधखुळा राहिला आहे असं जरांगेंना वाटतं का? किंवा मराठा कम्युनिटीच्या अशा झुंडशाहीच्या दबावाला बळी पडणाऱ्या आमदार खासदारांना असं वाटतं? हा Laxman Hake बंडखोर प्रवृत्तीनं, म्हणजे लोकशाहीच्या सगळ्या निकषामध्ये बसून, म्हणजे लोकशाहीची जेवढी काही वेपन्स आहेत, उपोषण असेल, आंदोलन असेल, चळवळ असेल, या सगळ्या आयुधांचा वापर हा Laxman Hake करेल आणि महाराष्ट्रातल्या ओबीसींना निश्चित जागवण्याचा प्रयत्न हा Laxman Hake निश्चित करेल.